भगवान श्रीकृष्णांनी भक्तिमार्गातल्या श्रेष्ठ भक्ताची पाच लक्षणं सांगितलेली आहेत. सार्थ श्री एकनाथी भागवत अध्याय नंबर चौदा, ओवी नंबर एकशे ऐंशी. देव म्हणतात, निरपेक्षता आणि माझे मनन,
निरपेक्षता आणि माझे मनन,
शांती आणि समदर्शन,
शांती आणि समदर्शन,
पाचवे ते निर्वैर जाण,
पाचवे ते निर्वैर जाण,
पंचलक्षण हे मुख्यत्वे.
पंचलक्षण हे मुख्यत्वे.
अर्थ लक्षात घ्या, देव म्हणतो की श्रेष्ठ भक्ताची पाच लक्षणे. ज्या श्रेष्ठ भक्ताची इतकी आवड देवाला आहे की त्या भक्ताची चरणधूळ भगवान श्रीकृष्ण जमा करतो, इथपर्यंत त्या भगवत ग्रंथामध्ये वर्णन आहे. म्हणजे इतकी आवड अशा भक्ताची देवाला आहे. कसा भक्त आहे हा? पहिलं लक्षण आहे निरपेक्षता, कोणत्याही प्रकारची अपेक्षा नाही, इच्छाशून्य अवस्था ज्याची झालेली आहे, जो फक्त कर्तव्य म्हणून कर्म करतो, कोणत्याही फळाची अपेक्षा करत नाही, असा जो भक्त असतो, ज्याचं चित्त कोणत्याही प्रलोभनांना विचलित होत नाही. धन जरी पाहिलं तरी विचलित होणार नाही, रस्त्यामध्ये पडलेल्या धनाला स्पर्श देखील करणार नाही, अशी ज्याची भावना झालेली आहे, असं जसं चित्त झालेलं आहे, असा व्यक्ती म्हणजे निरपेक्ष व्यक्ती. हे झालं पहिलं लक्षण. दुसरं लक्षण देवाने सांगितलेलं आहे मनन, म्हणजे भगवंताच्या शुद्ध स्वरूपाचं सदैव धारणा ठेवणं, सदैव त्या स्वरूपाचं चिंतन करणं, ह्याला म्हणतात मनन. आणि त्या स श्रेष्ठ भक्ताच्या मनात नेहमी भगवंताचंच चिंतन असतं, असा तो भक्त श्रेष्ठ भक्त. तिसरं लक्षण देवाने सांगितलेलं आहे शांती. शांती म्हणजे ज्याच्या मनामध्ये काम, क्रोध आणि लोभ हे नाही आहे, ह्या तीन गोष्टी त्यांनी जवळपास संपवलेल्या आहेत, अशी अवस्था ज्याची झालेली आहे, तो जवळजवळ देहाचं भान विसरून गेलेला आहे. देहाला देहाचं भानच विसरून जाणं ही अवस्था जी असते त्याला म्हणतात परमशांती. अशी परमशांतीचं जे लक्षण ज्या ज भक्ताजवळ आहे तो श्रेष्ठ भक्त, हे तिसरं लक्षण त्याचं सांगितलेलं आहे. चौथं लक्षण देवाने सांगितलेलं आहे समदर्शन, म्हणजे सर्व प्राणीमात्रांमध्ये एकच भगवंत नांदत आहे या दृष्टीने संपूर्ण जगाला पाहणारा, सर्वत्र सारखी दृष्टी ज्याची झालेली आहे. समदर्शन, सम म्हणजे सारखं, दर्शन म्हणजे दृष्टी, म्हणजे सर्वत्र भगवंतच भरलेला आहे असं ज्याचं पाहण्याची दृष्टी आहे, असा व्यक्ती श्रेष्ठ भक्त मानलेला आहे. आणि पाचवं आणि शेवटचं लक्षण जे मुख्य लक्षणांपैकी आहे ते म्हणजे निर्वैरपणा. निर्वैरपणा म्हणजे भेदभावरहित, कोणाबद्दलही वैर नाही, शत्रुत्व नाही, द्वैत भेदबुद्धीच संपून जाते, कारण सर्वांमध्ये एकच परमेश्वर आहे असं जेव्हा व्यक्ती पाहतो तेव्हा त्याला कोणाबद्दलही वैर उरणार नाही, कारण प्रत्येकाच्या मध्ये तो स्वतःलाच पाहत असतो. अशा प्रकारे त्याची जी दृष्टी झालेली आहे सम, त्यामुळे वैरसुद्धा त्याचं संपलेलं असतं. आणि असे निर्वैरपणा ज्याच्याजवळ असेल तो सर्वात श्रेष्ठ भक्त म्हणलेला आहे. आणि अशा या पाच लक्षणांनी जो युक्त आहे तोच भक्त सर्वात श्रेष्ठ, आणि अशा भक्ताच्या अवतीभोवती हा भगवंत उभा राहतो, हे सुद्धा या भागवत ग्रंथामध्ये वर्णन केलेलं आहे. आपल्याला सुद्धा एक साधक म्हणून पाच लक्षणं आपल्या आचरणामध्ये कशी आणता येतील हे प्रयत्न आपण करणं आवश्यक आहे. निरपेक्षता, मनन, चिंतन, शांती, समदर्शन आणि निर्वैरपणा हे पाच लक्षणं प्रत्येक साधकाने नक्की लक्षात ठेवली पाहिजे.